सगळ्यात पहिले बोलवणार आहे ह्या चित्रपटाला गुलाबी करणारी, तशी तर मराठी नाही परंतु अचखलित मराठी बोलणारी अशी Eli Avrram. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया मिकी व्हायरस आणि मलंग अभिनीत Eli Avrram मॅमचं. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. रेगे आणि फनकल सारख्या चित्रपटांमध्ये झळकलेला आणि आपल्या आवड- सगळ्यांचा आवडता आरोह वेलणकर, can we please have you on stage? Shrikant Yadav sir, ज्यांना आपण वळू दगडी चाळ विहीर या चित्रपटात बघितलं आहे. Shrikant sir, can we please have you on stage? Veena Jamkar ma'am, can we please have you on stage? आता मी बोलवणार आहे माझ्या आवडत्या बिग बॉस मधल्या सगळ्यात तगडा एक कंटेस्टंट होता आणि मी जसं सांगितलं जिचे सगळे एपिसोड मी व्हिडिओ कॉलवर बघायचे, अशा मीरा Jagannath हिला. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. खरं तर त्याला आपण चिंटू म्हणून बघितलं होतं, पण आता आपला चिंटू सुद्धा प्रेमात पडलाय. बोलूया इलू इलू मधला आपला अनिकेत म्हणजे निशांत भावसारला. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. टाळ्या वाजवण्यामध्ये कसूर करू नका मित्रो. डिलिव्हरी बॉईज, गर्ल्स आणि आता मायरी अशा वेगवेगळ्या कलाकृतींमध्ये झळकलेली माझी आवडती अभिनेत्री आणि माझी मैत्रीण अंकिता लांडे हिला. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. मी चित्रपटामधले कलाकार गौरव कालुस्ते, सोहम काळोखे, आर्या काकडे जोशी, सिद्धेश लिंगायत यांना सुद्धा पाचारण करते. त्यांनीही प्लीज स्टेजवर यावं. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत मित्रांनो. दोन स्पेशल व्यक्तींना मी आता बोलवत आहे, बापू फाळके आणि मोनिका फाळके. Can we please have you on stage? Bapu Phalke sir आणि मोनिका फाळके मॅम, टाळ्या यांच्यासाठी आणि प्लीज स्टेजवर या. मी त्यांना स्टेजवर पाचारण करते. Thank you so much. खरं तर वेळ नाहीये, पण मला ही संधी पुन्हा मिळणार नाहीये, म्हणून मी आता एक क्विक रॅपिड फायर घेणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तुम्हाला एका वर्डमध्ये सांगायचंय what first love means to you. Only one word. Aaroh, please.
Passion.
Yo. First love means to me? Heartbreak. <laughs>
I can't express my love in words.
मला असं वाटतंय त्याला आठवत नाहीये पहिलं प्रेम नक्की कोण होतं. <laughs> So on my this thing I would like to ask Meera ma'am, पहिल्या प्रेमाबद्दल एका शब्दात काय सांगाल?
I think मला अजून पहिलं प्रेम झालंच नाहीये. कोणी अ, तयार असेल तर मला चालेल.
सो अंकिताला मी विचारणार आहे की पहिलं प्रेम झालंय का, एवढंच विचारणार आहे.
नाही.
चला, म्हणजे तुम्हाला चान्स आहे.
मला फिल्म माझं पहिलं प्रेम.
क्या बात आहे. Thank you so much everyone. ही होती इलू इलूची अख्खी team. Can we please have a beautiful picture? Everybody please pose for a group picture.
अहो, उठला कोण?
Thank you so much, thank you so much for this beautiful film. आणि तुमच्या सगळ्यांमुळे आजचा दिवस आम्हाला मिळालेला आहे. Please take your seats everyone. सर्वांनी आपले फोन त्याचे फ्लॅश ऑन करा सो that सगळे येणार आहेत या. ऑल राईट, चित्रपटाचा ट्रेलर आता झालेला आहे लॉन्च आणि आता आपण चित्रपटाच्या स्टारकास्टला विचारणार आहोत, होतंय का त्यांच्या मनामध्ये इलू इलू एक्झॅक्टली काय चाललंय? Ajinkya sir, please tell me, काय वाटतंय सध्या?
मलाच
काय विचारताय आता तुम्ही? ॲक्च्युली खरं तर अ, म्हणजे नर्वस आहे अ, आणि ॲक्च्युली मी जास्त बोलत नाही, फक्त म्हणजे जे काय मी बोलेल ते चित्रपट तुम्हाला एकतीस जानेवारीला बघायला मिळेल.
सो मीरा मॅम, काय वाटतंय? अगदी दोन शब्दात मला सांगा, आता काय फिलिंग आहे?
अ, आम्ही सुद्धा पहिल्यांदाच ट्रेलर आज पाहिलेला आहे तुमच्याच बरोबर. खूप इमोशनल सुद्धा वाटलं आणि हसायलाही आलं. अ, मला असं वाटतं थर्टी फर्स्टला सगळेजण अ, रडतील सुद्धा, हसतील सुद्धा आणि पूर्ण एंटरटेनमेंट मिळेल त्यांना या पिक्चरमधून.
सो या ज्या चित्रपटाचा तुम्ही आज ट्रेलर पाहिला तो चित्रपट एकतीस जानेवारीला सिनेमा हॉलमध्ये रिलीज होणार आहे आणि फक्त आणि फक्त सिनेमा हॉलमध्ये बघा. चित्रपटाचं नाव काय आहे? सुपर्ब. सो आता पहिल्या प्रेमामध्ये थोडासा वेडा झालेला आपला अनिकेत, बघूया काय म्हणायचंय त्याला इलू इलूच्या ट्रेलर बद्दल.
अ, मी पण आज पहिल्यांदा ट्रेलर बघितला आणि मी खूप खुश झालो आहे की ट्रेलर एवढा छान कट केला आहे अजिंक्य सरांनी. आणि मला खात्री आहे की एकतीस जानेवारीला तुम्ही सगळे हा पिक्चर बघून खूप हसाल, कमी रडाल पण खूप हसाल आणि मजा कराल.
जी, ट्रेलर के बारे में ना? हाँ, अ, बहुत अच्छा लगा मुझे और मैं बहुत अ, मतलब उम्मीद करती हूँ कि आप लोगों को भी बहुत अ, अच्छा लगा और इंटरेस्टिंग और एंटरटेनिंग लगा, क्योंकि पूरा फिल्म मतलब बहुत एंटरटेनिंग है, बहुत मतलब प्यारा है, इमोशनल है, लेकिन ज़्यादा फनी है, मतलब एंटरटेनिंग है। और मतलब ये मेरे हिसाब से मतलब वो एकदम आपको बस एक थोड़ा सा ऐसा झलक दिखाया और मतलब जब पूरा फिल्म देखेंगे तो मतलब और मतलब और बहुत ज़्यादा मज़ा आएगा। सो uh, देखना ज़रूर, uh, बहुत अच्छा लगेगा और मुझे लगता है कि शायद काफ़ी लोग मतलब कुछ यादें भी करेंगे uh, मतलब लाइफ से। So yes,
Thank you so much Eli ma'am. Eli मॅमसाठी एक मला सांगावं असं वाटेल, मी हा चित्रपट बऱ्यापैकी आधी आम्हाला एक मिळाले होते स्निपेट्स, तो पाहिला होता आणि त्यानंतर मी विचारलं एली मॅमचं डबिंग कोणी केलंय, then I got to know की त्यांनी स्वतः केलंय. सो हॅट्स ऑफ तुमच्या मराठीसाठी. आणि आता एली आता आपली झालेली आहे, महाराष्ट्राची झाली आहे.
thank you. हाँ, मैं मतलब मैं ये भी मैं मैं ये भी आ, मैं ये भी मेरा हिंदी तो गया, मैं ये भी आ, मतलब क्यूरियस हूँ कि मतलब लोगों को मेरा मराठी कैसा लगा।
बहुत अच्छा है,
<laughs> बहुत मेहनत किया मैंने और मतलब हम बहुत क्लियर हम बहुत क्लियर थी कि मतलब मैं खुद डब भी करूँगी, तो हमने मतलब अच्छे से ऐसे बैठ के अ, केदार जी मेरा अ, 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 क्या बोलते हैं मराठी कोच के साथ बैठ के अच्छे से डब किया।
मेहनत रंग लाई है.
तो I hope कि सब लोगों को अच्छा लगा।
लवली.
I hope कि ज़्यादा एक्सेंट तो नहीं है ना मेरी मराठी में? नहीं, हाँ ठीक है, ठीक है, चलो सुपर।
आप गोवा से आए हो तो उतना एक्सेंट चलता है.
अच्छा ठीक है, thank you.
Aaroh sir,
अं, प्रेमावरची फिल्म आहेच आहे, पण गाणी आणि ट्रेलर बघून मी प्रेमात पडलोय फिल्मच्या असं मला वाटतंय ऑनेस्टली. आणि मी आता इथे बसल्या बसल्या तेच म्हणत असतो की एक ऍक्टर म्हणून जेव्हा आपण, जाऊ दे, एक ऍक्टर म्हणून जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा सत्तर एम एमचं प्रत्येकाचं स्वप्न असतं, तसं यांचं फिल्म मध्ये स्वप्न आहे. ओके, हॅलो हॅलो, नाटक केल्यामुळे तसं काही प्रोजेक्शनचा इश्यू नाहीये, पण तरी सो मी प्रेमात पडलो. आणि सगळ्यात पहिल्यांदा अजिंक्य तुझं खूप खूप अभिनंदन, पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. आणि ट्रेलर बघितल्यावर एक मला नक्की माहिती आहे की काही नाही, चला आम्ही आहोत, निशांत तर आहेच आहे, पण मीरा, एली आणि अंकिता इतक्या सुंदर दिसल्या आहेत ना की त्यांना बघायला तर नक्कीच थिएटरमध्ये लोक येणार आहेत, या बाबतीत काही वादच नाही. ओके, सो परत एकदा खूप अभिनंदन आणि खूप छान वाटलं. मी म्हटलं तसं मी प्रेमात पडलो फिल्मच्या आणि एकतीस जानेवारीला I hope की पूर्ण महाराष्ट्र फिल्मच्या प्रेमात पडेल आणि थिएटरमध्ये जाऊन इलू इलू करेल. हे खूप वाईट वाटतं ऐकायला, तिकीट काढतील आणि सिनेमा बघतील असं आपण म्हणूया.
Yes, please, we would like to hear from you as well.
अ, सगळ्यांना कसं वाटलं आहे मला त्यांना विचारायचं आहे. आम्हाला तर सगळ्यांना खूपच भारी वाटतंय.
त्यांच्या त्यांच्या रिॲक्शनवरून कळालंच आहे की they are in love with this trailer.
अ, तर मी सगळ्यांना एवढंच रिक्वेस्ट करेल की तुम्ही आत्ता जसं रिॲक्शन दिलंय ट्रेलरसाठी आणि जेवढं प्रेम दिलंय तुमच्या आवाजातून आम्हाला कळाले, तर प्लीज एकतीस जानेवारीला आमची फिल्म येते, ती पहा आणि तेवढंच प्रेम द्या. Thank you.
Thank you so much Ankita. आणि जसं आरव सरांनी सांगितलंय की अंकिता, एली आणि मीरा यांच्या सौंदर्यासाठी, या कथेसाठी, गाण्यांसाठी हा चित्रपट तुम्हाला बघायचाच आहे. सो या तीन देवी यांना मी अगदी दहा सेकंडसाठी पुढे बोलवते. Can we please have you here? Ganesh sir, फक्त दहा second. I know we are short on time. So Ankita knows माझा कुठचाही कार्यक्रम शायरीशिवाय अधुरा आहे. सो ही शायरी या तीन सुंदर मुलींसाठी टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. क्विक. सो आप तीनों के लिए ये सुंदर सी शायरी दस सेकंड में आपकी तारीफ में. सूरज भी ढल गया, सूरज भी ढल गया, फूल भी मुरझा गए. सूरज भी ढल गया, फूल भी मुरझा गए, तारे और चांद भी कहीं जाके छुप गए, तारे और चांद भी कहीं जाके छुप गए, तुझे जो देख लिया. क्या लिखूं अब आपकी तारीफ में, क्या लिखूं अब आपकी तारीफ में, तेरे जैसा खूबसूरत सारे जहां में कहीं नहीं, तेरे जैसा खूबसूरत सारे जहां में कहीं नहीं. सो या होत्या three beautiful star cast of Ilu Ilu. Thank you so much. Have a picture with the star cast and directors.
Thank you so much. आजच्या कार्यक्रमाला तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आता घेऊयात आपल्या पूर्ण स्टार कास्टचा एक क्विक पिक्चर. आजचा कार्यक्रम सफल केल्याबद्दल, आपला प्रेशियस टाइम दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. मी सगळ्यात पहिले thank करू इच्छिते आपल्या डिरेक्टर सरांचं, ज्यांनी ही सुंदर फिल्म बनवली, अख्ख्या स्टार कास्टचं, पूर्ण टेक्निकल टीमचं thank you so much. Maharashtra Navnirman सेनेचे श्री विनायक बाळकृष्ण कोटकर सरांचं thank you so much. त्याचबरोबर किरण गायकवाड सरांचं thank you so much for coming. Prashant Tapasvi सरांचं thank you so much for coming here. त्याचबरोबर अल्याड पल्याड या चित्रपटाचे दिग्दर्शक प्रीतम एस के पाटील सरांचं, can we please have you on stage? टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत प्रेक्षकांनो. मनोहर सणस सरांना पण मी विनंती करते, please come up on stage. So ह्या तगड्या टीमसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सो खरं तर आता कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, परंतु तुमच्या सहकार्याशिवाय हा चित्रपट कधी तयारच झाला नसता, म्हणून तुम्हाला हॅट्स ऑफ. आणि अगदी एकेका शब्दात मला सांगा, आता कसं वाटतंय? Super, thank you so much sir. Super, thank you so much sir. एकदम एकदम सुपर,
एकदम एक्सायटेड.
क्या बात आहे. सो ह्या टीमचं खरंच मी खूप thank करते. आणि पुढच्या आपल्या सेगमेंटला जायच्या आधी एक स्पेशल फेलिसिटेशन असणार आहे. सो आपल्या चित्रपटसृष्टीला सुरुवात एका जबरदस्त अंकुरमधनं झाली आणि त्या अंकुराचं, त्या बीजाचं, त्या फाउंडेशनचं नाव आहे दादासाहेब फाळके सर. दादासाहेब फाळके सर, ज्यांना म्हणलं जातं भारतीय चित्रपटसृष्टीचे पितामह, म्हणजेच pioneer of Indian film industry. एक नाही, दोन नाही, तर सत्त्याण्णव चित्रपट त्यांनी बनवले, सत्तावीस शॉर्ट फिल्म्स त्यांनी बनवल्या. Editing, writing, makeup, costumes, direction ह्या सगळ्या धुरा लीलया पेलल्या आणि कदाचित आजचा दिवस सुद्धा त्यांच्यामुळेच आहे. आज आपलं खूप मोठं भाग्य आहे की त्यांची नात म्हणजेच वर्षा फाळके मॅम आपल्या बरोबर आहे. सो मी विनंती करते की वर्षा फाळके मॅम यांना स्टेजवर आणण्यात यावं. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत वर्षा फाळके मॅमसाठी. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत मित्रांनो. मी इलू इलूच्या टीमला रिक्वेस्ट करते, जे टोकन ऑफ लव्ह आहे फाळके मॅमसाठी ते प्लीज प्रेझेंट करण्यात यावं.
So आज खरं तर एक खूप मोठं भाग्य आहे की अशी एक व्यक्ती आपल्या बरोबर आहे. Ma'am, thank you so much. तुमच्या फॅमिलीनी, तुमच्या लेगसीनी आम्हा सगळ्यांना खूप काही दिलंय. अगदी थोडक्यात सांगा, तुम्हाला आता कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. फार एक्साइट झाले मी. सगळ्यांनी तुम्ही खूप कौतुक करताय आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. So हे एक प्रेमाचं प्रतीक टीम इलू इलू तर्फे फाळके मॅम यांना जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया पुन्हा एकदा. Thank you so much ma'am, thank you so much. So जसं मी म्हणाले फाउंडेशन आणि स्पाईनबद्दल, तसंच असतं प्रत्येक रेसिपीमधले महत्त्वाचे इन्ग्रेडियंट ज्यांच्याशिवाय ती रेसिपी बनणारच नाही. आणि इलू इलूच्या रेसिपीचं सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे त्यांची टेक्निकल टीम. मी टेक्निकल टीमला आता बोलवणार आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. कथा, पटकथा आणि संवाद ज्यांनी लिहिलेत नितीन सुपेकर सर यांचं. या चित्रपटाला संगीतबद्ध केलं आहे रोहित नागभिडे आणि विजय गावंडे सरांनी. ही सुंदर गाणी लिहिली आहेत वैभव जोशी, वैभव देशमुख आणि प्रशांत मडपुडवार यांनी. या चित्रपटाचं संकलन केलेलं आहे नितेश राठोड यांनी. या चित्रपटाचे डीओपी आहेत योगेश कोळी सर आणि मनोज काकडे आणि संजीव कुमार हेळी सर. क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत मनीष शिंदे. एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत सचिन दुबाले पाटील सर. विष्णू घोरपडे सरांचं मी स्वागत करते ॲज अ प्रोडक्शन मॅनेजर. आणि या चित्रपटाचे डिस्ट्रीब्युशन हे महत्वाचे टास्क कंप्लीट केलेलं आहे अमोल काकडे सर फ्रॉम फिल्मास्टर स्टुडिओज आणि त्याचबरोबर अमेय खोपकर सर. या अवघ्या टेक्निकल टीमचं स्वागत करूया. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. ह्या क्षणाला मी अशा काही व्यक्तींना बोलवणार आहे ज्यांच्याशिवाय इतके सुंदर आपल्याला फ्रेम्स आणि एस्थेटिक दिसले नसते. कॉस्ट्युम टीम, मेकअप टीम आणि सगळ्या अवघ्या पूर्ण टेक्निकल टीमला मी इथे विनंती करते, पाचारण करते, प्लीज स्टेजवर या, प्लीज स्टेजवर या. Everybody who is part of Ilu Ilu crew, please come up on stage. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत for technical team of Ilu Ilu. आपण एक सुंदरसा पिक्चर घेणार आहोत आता. Everybody please pose for a picture. Can we please have the group picture? क्या बात है. सर, प्लीज या, लवकर स्टेजवर या. Rishabh, can we please have you on stage? स्वागत करूया ऋषभ सरांचं. सो ही होती इलू इलूची टेक्निकल टीम. जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया पूर्ण टेक्निकल टीमचं. Thank you so much everyone. आता आपण त्या क्षणाची वाट बघतोय जेव्हा ट्रेलर लॉन्च होईल, पण ज्याच्यामुळे हे ट्रेलर आपल्याला इतकं प्रिटी दिसलंय, अशा प्रत्येक सुंदर आणि टॅलेंटेड चेहऱ्याला मी आता बोलवणार आहे.